नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आता नवीन वर्षाचा पहिला सण येत आहे गुढीपाडवा. त्या निमित्ताने काहीतरी गोड डिश करावी म्हणून गुलाबजामची ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यासाठी मी येथे घेतला आहे 1 कप खवा, जो वजनी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो आहे. आता हा खवा मी व्यवस्थित असा साफ करून घेत आहे, म्हणजे त्यामध्ये काही कचरा कुचरा असेल तर तो मी काढून टाकणार आहे व हा तळ हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा स्मॅश करून घेत आहे. एक छोटी वाटी मैदा मी येथे घेतलेला आहे, पण तो मी पूर्णपणे वापरणार नाही. लागत लागत असाच आपल्याला हा मैदा यामध्ये मिक्स करायचा आहे. सुरुवातीला साधारणतः 1.5 चमचा मैदा मी येथे वापरला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अर्धा चमचा मैदा वापरून मी हे पीठ पुन्हा एकदा एकजीव करत आहे. अशा प्रकारे साधारणतः 2 चमचे मैदा मी येथे पावशेर खव्यासाठी वापरला आहे. आपल्याला मैदा अगदी लागत लागतच वापरायचा आहे, जेणेकरून मैद्याचे प्रमाण जर जास्त झाले तर आपले गुलाबजाम कडक होतील. त्यानंतर मळलेल्या खव्याचे मी व्यवस्थित असे मीडियम साईजचे गोल गोल गोळे बनवून घेतले आहे. त्यानंतर मी पाकाची तयारी करून घेत आहे. 1 कप खव्यासाठी साधारणतः 1 कप साखर आणि 1 कप पाणी या प्रमाणात मी पाक करण्यासाठी ठेवला आहे. त्यानंतर पाकाला उकळी आली व त्यामध्ये मी 1 चमचा दूध घालून घेते. दुधामुळे आपली साखर पाकामध्ये जमा होत नाही. थोडीशी वेलची पूड टाकून हा पाक पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेतला आहे. गुलाबजामसाठी पाक करताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा 1 तारी किंवा 2 तारी असा पाक करायचा नाही. केवळ हलकीशी तार तुटायला लागली किंवा पाकाला चिकटपणा आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पाक हलकासा गरम असतानाच आपल्याला त्यामध्ये गुलाबजाम टाकायचे आहे. त्यासाठी मी आता एकीकडे गुलाबजामही तळून घेत आहे. गुलाबजाम तळताना आपले तेल खूप कडकडीत नाही ना याची खात्री जरूर करून घ्यावी, कारण गुलाबजाम आपल्याला साधारण गरम तेलामध्ये तळायचे आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो असली पाहिजे. लो फ्लेमवरच हे आपल्याला दोन्ही बाजूने लालसर होईस्तर तळून घ्यायचे आहे. जर आपण हे हाय फ्लेमवर तळले तर वरची बाजू लाल होऊन जाईल, मात्र आतमध्ये गुलाबजाम कच्चेच राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. अशाच प्रकारे मी बाकीचे गुलाबजाम आता तळून घेत आहे. आता 15 दिवसांपूर्वीच होळी झाली आणि होळीला तर सर्वांनीच पुरणपोळी खाल्ली असणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा पुरणपोळी करण्याचा आणि खाण्याचाही खूप कंटाळा येतो. परंतु गुढीपाडवा हा नवीन मराठी वर्षाचा पहिला पहिला सण असतो. त्याच्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही गोडानेच झाली पाहिजे. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही उपवासासाठी लागणारे गुलाबजामही बनवू शकता. फक्त मैद्याऐवजी त्या ठिकाणी शिंगाड्याचे पीठ वापरून आपल्याला गुलाबजाम बनवता येतात. त्यासाठीची रेसिपी मी माझ्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. येथे मैद्याच्या बाबतीत आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. खूप जास्त प्रमाण किंवा खूप कमी प्रमाणही मैद्याचं आपल्याला ठेवायचे नाही. खूप जास्त प्रमाण झाले तर गुलाबजाम कडक होतील किंवा कमी झाले तर आपले गुलाबजाम तेलात विरघळू शकतात. त्याच्यामुळे अगदी सावधपणे मैदा वापरून आपल्याला गुलाबजाम करायचे आहे. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम मी रात्रभर पाकामध्ये मुरवून ठेवले. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम किती मऊसूद व रसरशीत असे झालेले आहे. पाक पूर्णपणे गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरला गेलेला आहे. तुम्हाला जर ही गुलाबजामची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.